नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या विनोदी कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेल्या निमिष कुलकर्णीने त्याच्या सगळ्या चाहत्यांना नुकतीच आनंदाची बातमी दिली आहे. सव्वीस जुलैला अभिनेत्याचा साखरपुडा पार पडला. याचे सुंदर फोटो निमिषने नुकतेच इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. हास्य जत्रेमुळे अनेक नवोदित कलाकार घराघरात लोकप्रिय झाले. या शोचे चाहते केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात आहेत. निमिषला सुद्धा या कार्यक्रमामुळे एक वेगळी ओळख मिळाली. निमिष कुलकर्णीवर सध्या संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. हास्य जत्रेच्या कलाकारांनी निमिषसाठी खास पोस्ट शेअर करत त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्राची हास्य जत्रामधील लोकप्रिय अभिनेते समीर चौगुले यांनी निमिषने शेअर केलेल्या साखरपुड्याच्या फोटोंवर खूप खूप अभिनंदन जावई बापू अशी कमेंट केली आहे. शोमध्ये एकत्र स्क्रिप्ट सादर करताना निमिष आणि समीर चौगुले सासरेबुवा अशी पात्र साकारली होती. त्यामुळे समीर चौगुलेंनी हटके लिहित त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. यासह निखिल बने निमिषला शुभेच्छा देताना लिहितो, अभिनंदन निमो आणि कोमो, बाकी भेटलो की बोलूच आपण. निमिषच्या होणाऱ्या पत्नीचं नाव कोमल भास्कर आहे. अनेक मराठी मालिकांची क्रिएटिव्ह हेड म्हणून तिने जबाबदारी सांभाळली आहे. गौरव मोरे, वनिता खरात, नम्रता संभेराव, शिवाली परब अशा हास्यजत्रेत झळकलेल्या प्रत्येक कलाकाराने निमिषवर शुभेच्छांचा पाऊस पाडला आहे. शिवाली परबने देखील निमिष आणि कोमल यांना शुभेच्छा देण्यासाठी खास पोस्ट देखील शेअर केली आहे. खूप खूप अभिनंदन माय बेबीज, खूप प्रेम, असेच कायम एकमेकांबरोबर राहा, तुम्हाला कोणाची नजर न लागो अशी पोस्ट शेअर करत शिवालीने निमिषा निमिषला साखरपुडा होताच शुभेच्छा दिल्या आहेत.